निलेश दादा, येते की तुमची कमेंट? आवाज येतोय का? तरी पण माझ्या ह्याच्यावरती english च कमेंट यायला लागल्यात, काय कळा नाहीच. english कमेंट काय यायला लागल्यात. आवाज येतोय का निलेश दादा? स्वागत आहे लाईव्हवरती. कुठे आहे तुम्ही? घरीच आहे केवल दादा, तुम्ही कुठे आहात? आज काय बनवलं जेवायला? मटण बनवलं, मटण. निलेश दादा म्हणतात चला सर, छान कमेंट करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. हा, छान छान कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. आले. आत्ताच काम झाले माझं म्हणून आवरलं आवरलं तोपर्यंत लाईव्ह घेतली. लाईव्हला फोन आलेले त्यावेळेस फरशी पुसत होते. हा, ब्ल्यू काढून घेते एक सेकंद.
ज ज ज ज ज like done, thank you so much. कुठून बोलताय तुम्ही? ज ज ज ज. ऋषी सनस, चहा झाला का? हो झाला. नक्की कोण आहे? ऋतुजा आहे का खरंच ऋषी?
रेंज येत नाही का लवकर? चहा कराय बस म्हटलं तर काय
आत्ताच आवरून बसले ना, 2 मिनिटं तरी बसू दे, 5 मिनिटं तर नुकतीच आली या.
म्हणजे करायचं झोपायचं काय रे.
काय करायचं? जय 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 महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. संदीप दादा हाय, सारिकाताई हाय. संदीप दादा like done, thank you so much. कशा आहात तुम्ही संदीप दादा? झालं का जेवण? संदीप दादा ताई नमस्कार नमस्कार. आशिष दादांचं पण आगमन झालेलं आहे. आशिष दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार आशिष दादा, कसे आहेत तुम्ही?
माहिती म्हणून तर तिला म्हटलं तुटलं की परत जुडलं बांध. ऐकलं तर ना त्यानं.
आम्ही उलट बसले.
जेवण बाकी आहे, संध्याकाळी जेवण. का बरं सकाळचं जेवण नाही केलं काय? आशिष दादा म्हणतात आवाज कमी आहे. मग दादा माझा एवढाच आवाज आहे. संदीप दादा, आशिष दादा म्हणतात नमस्कार म्हणून म्हणतात संदीप दादा. केवल दादा, ओ दाजी ओरडू नका हो. संदीप दादा विसरून जाण्याचे प्रकार आहे का? कसले विसरून जाणे दादा? संदीप दादा हसतात ते. संदीप दादा तुम्ही तर विसरून गेले आहेत. ब्ल्यू काढलेला आहे निलेश दादा, नाही येते का कमेंट? चेहरा पुसट पुसट दिसत आहे, नेटवर्क नाही आहे त्यामुळं.
संदीप दादा म्हणतात चलो चलो नागपूर, मेंबरशिप उद्या होईल का बरं उद्या? संदीप दादा म्हणतात केवल दादा नमस्कार. केवल दादा म्हणतात होतच नाही आहे ग. ठीक आहे. केवल दादा म्हणतात संदीप दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हा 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 हा. कुठं?
नामदेव दादा नमस्कार, कशा आहात?
हा हा.
मी बरे आहे, तुम्ही कशा आहात? संदीप दादा मेंबरशिप घेतली आहे तर जेवण मिळेल का?
मस्त आहे. डान्स मस्त आहे. बाकीचं नको काय करू. Belly dance. Private birthday celebration preparation.
Dnyaneshwar दादा हाय मॅम, हाय हॅलो, कशा आहात, कुठून आहात? केवल दादा म्हणतात काय झालं का? काही नाही झालेलं. हम्म. काय झालं? रडत काय रडत नाही, डोळ्यात गेले.
काय?
संदीप दादा अंधार कायम रे, अंधार कायम रे. संदीप दादा हाय हॅलो. विजय सावंत दादा हॅलो हॅलो. दादा कुठून आहात? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खूप खूप मनापासून. कुठून आहात तुम्ही?
तुटलंय म्हटलं ना ते. ते नाही बसणार आता. ते फार त्याचं फार तू बुदबुदा करून टाकलाय.
संदीप दादा मी जुना आहे, नवीन नाही हो माय. मला माहित आहे दादा तुम्ही जुने आहात ते.
तरी जा. तू नको लक्ष देऊ तिकडे. तुला नाही, आपला स्टडी करायचा, त्या तसं नाही काय करायचं.
संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. नेटवर्क नाही आहे का बरोबर? आवाज येतोय ना पण? संदीप दादा डब्यात डब्या डब्यात केक, माझी लाडकी बहीण दिसते लाखात एक. Thank you so much Sandeep दादा. आवाज येत आहे, चेहरा पुसट दिसत आहे. ठीक आहे, आवाज येतोय ना मग बाद झाला ना. थोडस दिसतोय फेंट फेंट बहुतेक, कशामुळे काय माहित नाही.
हम्म.
बघताय तर तुम्ही तुमचं बघा ना साहजिक, मला काय मध्ये घेताय?
तू असं कर म्हणतो, मी असं कर.
<laughs> मी लाईव्ह वरती आहे. मला नाही तसला, पण तसला डान्सच येत नाही मला.
मी का वाईट बोललो होतो? पण नको बोलला असं. लाईव्ह वरती राहतो बोलला असं.
संदीप दादा खूप खूप छान दिसता तो माय, तरी पुसट पुसट दिसताय म्हणताय, छान पण दिसताय म्हणताय. संदीप दादा म्हणतात धन्यवाद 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 धन्यवाद. पुसटच कसं काय येतंय काय माहित. मला त्या आयडीला ब्ल्यू द्या ताई. कोणत्या आयडीला? तरच कमेंट दिसत नाही तर दिसणार नाही. ओ my God, काहीतरी झालंय म्हणजे. आता करा बरं कमेंट. केवल दादा म्हणतोय दाजी एक डान्स करायला हवं तिला. <laughs> त्या आयडीला लाईव्हला येतो, ब्ल्यू दे. दिलाय दिलाय. संदीप दादा डान्स कुठे? डान्स मोबाईल मध्ये. अमित मुंबईकर, निलेश दादा आहे मी. हो दिलाय. हो डाटा तर लगेच संपतोय बाबा. आता नाही चालू केला तर डाटा संपला. आणि इकडचा एवढा डाटा आहे तरी काहीच नाही.
म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव. ती आहे ना तुम्हाला आवडते ती मग?
नको. असं करू ना माझं.
एवढा नाही जमणार, परफेक्ट नाही एवढा.
बरोबर आहे.
दाजी चांगला डान्स करा जोरात. दाजींना काय तर नसतं, असंच येतं झालं.
ड्रेस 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 बघ कुठला?
संदीप दादा हर हर महादेव. सावजी बाप्पा, मी लाईव्हला थांबू का नको? चेहरा नाही आहे का? हर हर महादेव, हर हर महादेव.
काम कसं असं
दाजी काय खाल्ली भाजी? मटण खाल्लं, मटण. संदीप दादा म्हणतात आम्ही नागपूरकर. संदीप दादा डान्स करतात.
चेहरा
संदीप दादा म्हणतात छान छान गोष्टी लक्षात ठेवल्या.
चेहरा
छान आहे की. छान छान गोष्टी लक्षात ठेवल्या दिसून येते.
रंग.
चमत्कारिक प्रभाव आहे. मी marathi असल्याचा अभिमान आहे मला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. असं दुसट दुसट दिसतंय पण क्लिअर दिसत नाही. किती नेटवर्कच हे करायचं अजून. निलेश दादा म्हणतात महादेवाच्या मंदिर इथं येतोय जरा ना. हो, मी लाईव्ह. नेटवर्कचा इश्यू आहे सगळा. निलेश दादा आता छान छान दिसत होतं, दिसत होतं, पण ते गेलं ना. तेच ट्राय करते, कुठं कुठं छान छान दिसतंय ते. आता दिसतंय छान.
आता बघू थोडं दिसतंय का छान. ट्राय करते कुठे छान छान दिसतोय ते. बहुतेक नेटवर्क इश्यू येतोय, त्याच्यामुळे होतंय ते तसं. हसताय का रडताय निलेश दादा? आता दिसतंय व्यवस्थित?
हा, लय भारी दिसत.
युवराज दादा हाय, कशा आहात तुम्ही?
लय भारी वा.
स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नेटवर्क नाही म्हणून छान दिसत नाही, कळलं? काय झालं? काय नाही युवराज दादा, कुठून आहात तुम्ही?
हो.
निलेश दादा नाचतात ते. युवराज दादा ओळखलं का गरीबाला? ओळखलं आणि डीपी वरनं तर वाटतंय. निलेश दादा जाऊ द्या, काही नाही. कमेंट वाचता तुम्ही, वाचलेत की निलेश दादा? युवराज दादा विसरले बाबा असो. अमोल दादा आहेत का? निलेश दादा बस आता छान दिसते. Okay, thank you. Yuvraj दादा मुंबई, अच्छा. हा हा, त्या दिवशी तुम्ही कमेंट केलती नाही का? निलेश दादा बरं झालं छान, thank you thank you. इथं नेटवर्क येते ह्या साईडला म्हणजे. बोला आता पटपट. चला सर्वांनी आपल्या ताईच्या घरी जायचं जेवण करायला, मटण खायला. बरोबर या या.
आज काय
केवल दादा म्हणतात आता दिसत आहे सुंदर, thank you. Nilesh दादा येऊ का नको आम्ही मटण खायला तुमच्याकडे? या या.
नको नको.
युवराज दादा अरे मी यायचं तुझ्या पहिल्या लाईव्हला, तो युवराज आहे. अच्छा ते युवराज आहेत का? कसे आहात तुम्ही? झालं का जेवण?
झालं.
खूप दिवसातून आले माझ्या लाईव्हला.
हम्म.
निलेश दादा मी तर मटण खात नाही, मला साधं जेवण लागेल, बनवणार का नाही?
आमच्या घरात खाटकुटच असतं मला.
<laughs>
जमतंय तर ये ना, तर येऊ नको.
हा खाटकुट आहे म्हणतात दाजी, जमलं तर या नाही तर येऊ नका, आपापल्या घरी जेवण करा. केवल दादा आज सुट्टी आहे का?
चहा कधी करते उद्या?
हो आज सुट्टी आहे. युवराज दादा कोण? युवराज म्हणून ना डीपी चेंज केलाय, त्याच्यामुळे ओळखू येत नाही. बारामतीचे ना तुम्ही? निलेश दादा केवल दादा नमस्कार, काय चाललंय?
दिसते ना आता व्यवस्थित छान छान? केवल दादा, निलेश दादा, जय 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 जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. केवल दादा, मी मस्त मजेत आहे निलेश दादा. की निलेश दादा, दाजींना म्हणा तुम्ही या इकडे, तुम्हाला मी ताज हॉटेलला जेवायला येतो. येणार आहे आम्ही मुंबईला. येणार आहे मुंबईला, थोडे दिवस थांबा. आता सुट्टी थोडीशी एक दोन दिवस स्टार्टिंग असेल ना सुट्टी, त्यावेळेस येणार आहे नक्की मुंबईला. सांगू आम्ही निलेश दादा मुंबईला येताना. राहण्याची सोय करा आमची तेवढी. की निलेश दादा म्हणतात माझं पण मजेत आहे केवल दादा, आज मला सुट्टी आहे. केवल दादा असं व्हाईट मध्ये नाही छान दिसत, ब्ल्यू मध्ये किंवा मेंबरशिप मध्ये छान दिसतो. केवल दादा, ओ दाजी हिला एक डान्स करायला लावा की. <laughs> दाजी म्हणलेत ना डान्स करून दाखव म्हणून. निलेश दादा, केवल दादा मला तुमचा नंबर पाहिजे होता. ओ my God, केवल दादा नंबर. मॅडम काजलवाली मुझे ना समझ वाली. केवल दादा, कशाला पाहिजे याचे माझा नंबर? हा कशाला पाहिजे याचा नंबर? कोल्हापूरला मटण खायला यायचं, तांबडा पांढरा रस्सा म्हणून पाहिजे. निलेश दादा म्हणतात केवल दादा तुम्ही इन्स्टा ID वापरता का? वापरतात. केवल दादा, मी नंबर नाही देत कोणाला. गप्प, कोणाला नाही देत, सगळं गावाला तर देत बसला. निलेश दादा म्हणतात ओके. निलेश दादा, ताईंना विचारा ना मी कोण आहे, त्यावेळेस नंबर द्या. ओके. केवल दादा, गप्प येडे, काय पण सांगू नकोस. मग काय, सगळ्यांना दिलाय नंबर, काय पण सांगू नको म्हणजे. नमस्कार ताई. संदीप दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या. परत तसं झालं का आता? काय तसं एक होतंय ह्याला काय माहित. मी असं धरलं की जाते. इकडच्या साईडला बसते एक सेकंड.
आता दिसतंय व्यवस्थित. निलेश दादा म्हणतात जाऊ द्या, थोडेफार होतं. काय होतं थोडंफार? केवल दादा हो ताईकडे पण माझा नंबर नाही आहे. आहे माझ्याकडे नंबर. फटाकड्या. निलेश दादा म्हणतात चालेल केवल दादा, नका देऊ. माधव सावंत दादा हाय हॅलो, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. खूप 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 मनापासून दादा. झालं का तुमचं जेवण? Oh my God, Ram Kesari natural hair oil, पांढरी चॉकलेट परी, लालवरनं पांढरी झाली, लाल परी पांढरी झाली. केवल दादा नमस्कार म्हणतात ते. आमचे दीपक दादा यांचे आगमन झालेलं आहे. कशा आहात दीपक दादा तुम्ही? खूप दिवसातून माझ्या लाईव्हला आलेले आहेत. तुमचे मनापासून स्वागत आहे. निलेश दादा नाचतात ते बाबा. केवळ गायब व्हायचं नाही, गायब नाही झालं पाहिजे, नाही तर परत लाईव्ह नाही घेणार. गायब झालं की परत लाईव्ह नाही घेणार. दीपक दादा म्हणतात कुठं गायब राहते तू? कामामध्ये, जॉबमध्ये दीपक दादा गायब आहे. केवल दादा, दीपक दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. निलेश दादा डान्स करतात ते. दीपक दादा मी मस्त आहे. ओके. निलेश दादा हसतात ते. दीपक दादा, केवल दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. बोला केवल दादा, दीपक दादा आणि निलेश दादा, सपोर्ट करा या बहिणीला. खूप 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 मनापासून मी तुमची ऋणी आणि आभारी आहे. दीपक दादा तू आजारी आहेस का? नाही नाही, मी आजारी नाही. हा? कशाला ग? चहा नको म्हणा मला. आले. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या लाईव्हला. घरचे असंच आहे. केवल दादा 12 महिने आजारी असते. परत नंतरच्या टाइमला लाईव्ह घेताना नक्की सांगेन. मला नाही घेता येणार इथून पुढे तरी लाईव्ह, उद्याच्यालाच घेतली तर. धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. Thank you so much.